अद्रक हो.
बस बाबा तेवढंच.
वरून टाकते ते.
पिवळी चटणी देऊ का? आणली.
पिवळी चटणी, पिवळी चटणी टाकावी.
उलशीक टाकू.
अर्धा आ?
चिकन किती ते?
1 किलो, एक
चिकन किती?
चमचा.
1.25 किलो आहे.
हम्म.
1 किलो 1.25 किलो. अर्धा चमचा हळद.
लय तिखट नको बरं का, भाजी करायची थोडं कर.
नाही तर मला माहिती आहे.
टोकीचा कोथिंबीरीच
अर्धा आहे होय. राहू दे, राहू दे.
बघ बसतंय का बघ बरं.
नाही बस. एक घरकुल सुहाना मिक्स आहे.
हम्म.
1 चमचा टाकायचा.
घरकुल सुहाना मिक्स.
1 चमचा. खोबरं कुठं आहे काय? खोबरं <clears throat> भाऊ टाकत नाही बरं का, शिजू देत नसते मटणाला
हां.
हा.
खोबरं.
खोबरं नाही टाकायचं.
हां, खोबरं वरून टाकायचं. तुम्हाला दाखवतो की आता.
तो म्हणला का डाळ टाकायचं का?
हे ना गो फ्रायला नसते
हा, तर माझं डाळ.
ह्याला म्हणते ती फ्राय भाऊजी.
हम्म.
कसला लागते बघा आता ही फ्राय.
हो की दालचिनी कांडुकले जरा कच्चा मसाला.
पाव किलो तर निम्म <clears throat> तेल टाकायचं याच्यात हो भाऊजी.
हम्म. हां.
हा.
हम्म.
थांबा. हाय.
टाका.
होय तेवढं आपलं
नाही उडतंय ती, बी उडतंय. मिरची टाकायची हो.
हम्म.
तुम्हाला जायचं.
निवांत काय टेन्शन नाही.
आम्ही आता सोडवलं काय नाही. आता कांदा अर्धा चमचा, म्हणजे तिखट आहे ही.
नाही अर्धा. तिखट जास्त असल्यामुळे.
नगर.
हे नसल्यावर तिकडं मग दुसरं कुठलं वापरायचं?
लाल मिरची हे आंबारी कालचा हे भेटते.
कालचा आंबारी वापरायचा ना.
हां, आंबारी तर सगळ्यात भारी. आता आणलं नाही म्हणून सांगा.
हम्म.
अहो काही मसाला टाकायचा, खडा मसाला ना, सगळं सगळं काय काढायचं नाही त्याचं.
ते मोठी पानं पण तसेच. तरी मेथी नाही.
कस्तुरी,
ह्याच्यात पण
कस्तुरी मेथी असते एक मसाला.
मिनटं झाल्यावर. हां.
हा, एक मिनिट, एक मिनिट म्हणा की.
हां, एक
आता गुडूला घालवाय जायला का जायचं तर आपण तिथं पनवेलमध्ये उतरू दोघं आणि ही जाते तर पुढे.
परत टाका चिकन
आम्हाला काय तिकीट बी नाही दोघांना.
chickenfry.
Chickenfry.
किती वेळ वाफ?
आता एक एक दोन चार पाच 4 मिनिटं द्यायची.
4 मिनिटं वाफ ना?
हा.
झालं का?
नाही, आपण एकदा दोन बार काढायचं, एक एक मिनिटाला, दोन दोन मिनिटाला काढायचं.
फिरवायचं ना?
हा, पण एक 4 मिनिटं वाफ द्यायची चांगली.
तर मग हे करायचं.
हा, कमी गॅस केले की पाणी सुटते.
हलवायचं ना?
हा, म्हणजे डागत नाही खाली. खाली डागलं का बघायचं.
फुल कर.
हा, फुल इतकं बारीक. आता पाणी सुटलंय आता.
नाही नाही, पाणी टाक.
हा, पाणी टाकायचंच नाही कसलं.
नुसतं तेलातच.
नुसतं तेलातच.
काम नाही त्याला.
फुल गॅसवर आहे.
हा, फुल गॅस.
मग काय ते गरजच आहे. ते हागत मी म्हणलं.
15-16 खडे यावं असं हातात चिमटीत.
काय ते?
टेस्टिंग पावडर 15-16, एक 20 काय आकारात खडे यावं. झालं बरं, हलवून.
टेस्टिंग पावडर टाकलं, हलवून.
पैसे बघितलं असते.
हं?
बघितलं बाबा.